भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. ही निवडणूक बंधू भगिनींनो आपल्या देशाकरता अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. ही ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदेची, नगरपालिकेची किंवा विधानसभेची निवडणूक नाही आहे. देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. पुढचे पाच वर्ष या देशाला कोण सुरक्षित ठेवू शकतं, कोण या देशाला विकासाकडे नेऊ शकतं, या देशातल्या सामान्य जनांच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने ज्यावेळी आपण या ठिकाणी एकत्रित आलो आहोत, आपल्यासमोर केवळ दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय विश्वगौरव विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या सोबत एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वातली शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, त्यासोबत मनसे, रिपाई, पिरिपा, रासपा, वेगवेगळ्या पक्षांची युती, अशी एक महायुती माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आपल्याला पाहायला मिळते. आणि दुसरीकडे कोण आहे? राहुल गांधी आहेत. राहुल गांधींच्या नेतृत्वात सव्वीस पक्षांची एक खिचडी आपल्याला पाहायला मिळते. हे दोनच पर्याय आहे, बाकी कुठला पर्याय नाहीच आहे. म्हणजे काल परवा मला पाहायला मिळालं की शरद पवार साहेबांनी त्यांच्या पक्षाचा जाहीरनामा घोषित केला. आता ते दहा सीटा लढवत आहेत, एकूण पाचशे बेचाळीस मध्ये दहा, आणि त्यांचा जाहीरनामा त्यांचा जाहीरनामा चालणार थोडी आहे. जाहीरनामा राहुल गांधींचा चालणार आहे, कारण त्यांचे नेते ते आहेत. काल उद्धवजींनी जाहीरनामा घोषित केला. अर्थात उद्धवजींनी जाहीरनामा हातात घेतला आणि तो खालीच पडला, जाहीरनामाही घोषित व्हायला तयार नव्हता, पण काही हरकत नाही. त्यामुळे दुसरा पर्याय हा केवळ राहुल गांधी. ही लढाई ही दोन उमेदवारांमधली नाही आहे. ही लढाई एकीकडे नरेंद्र मोदीजी आणि दुसरीकडे राहुल गांधी यांच्यातली ही लढाई आहे. आणि <clears throat> आपण बघा आपली महायुती कशी आहे.
मोदीजींचं भक्कम आणि पॉवरफुल इंजिन आहे. त्या इंजिन सोबत वेगवेगळ्या पक्षांचे डबे लागले आहेत आणि या डब्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके, विमुक्त सगळ्यांना बसायला जागा आपल्या गाडीत आहे. आपली गाडी विकासाची गाडी आहे. सबका साथ सबका विकास म्हणत ही गाडी पुढे जाते. तिकडे काय परिस्थिती आहे? तिकडे राहुल गांधी म्हण गाडी तिकडे डब्बे नाहीच आहेत, सगळे इंजिनच आहेत. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, लालू प्रसादांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे. तिथे डब्बे नाही, सगळे इंजिनच आहे. आणि बंधू भगिनींनो, इंजिनमध्ये बसण्याकरता सामान्य माणसाला जागा नसते, इंजिनमध्ये केवळ त्याचा ड्रायव्हर बसतो. या ठिकाणी आपण जर बघितलं, राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसू शकतात. शरद पवारांच्या इंजिनमध्ये केवळ सुप्रिया सुळेंकरता जागा आहे आणि उद्धवजींच्या इंजिनमध्ये केवळ आदित्य ठाकरेंकरता जागा आहे. तुमच्याकरता जागा ही केवळ आणि केवळ मोदीजींच्या इंजिनमध्ये आहे. ज्यावेळेस कमळाचं बटन तुम्ही दाबाल त्यावेळी राणे साहेब रत्नागिरी सिंधुदुर्गची बोगी थेट मोदीजींच्या इंजिनला लावतील आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हे मोदीजींसोबत विकासाकडे जाईल. आणि म्हणून जेव्हा राणे साहेबांच्या कमळाचं बटन दाबतो तर मत राणे साहेबांना आणि मोदीजींना मिळतं, इतर कुठलंही बटन दाबलं की वोट राहुल गांधींना मिळतं. ज्याला मोदीजींना वोट द्यायचा आहे त्याला राणे साहेबांचं बटन दाबायचं आहे, ज्याला राहुल गांधींना वोट द्यायचा आहे त्यांनी इतर कोणाचंही बटन दाबायचं आहे. फैसला तुमचा आहे.